नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा बाजार भाव महाराष्ट्र या यूट्यूब चॅनेलवर आपले स्वागत आहे. येथे तुम्हाला दररोजच्या कांदा आणि इतर भाज्यांचे ताजे बाजारभाव बघायला मिळतील. राज्यातील प्रमुख बाजार समित्यांचे दर, महत्त्वाच्या घडामोडी आणि शेतीविषयक उपयुक्त माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवू. अधिक अपडेट्ससाठी चॅनेल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. कृषी उत्पादन बाजार समिती कोल्हापूर. कमीत कमी दर आहे 500 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 1200 रुपये प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे 2100 रुपये प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती छत्रपती संभाजीनगर. कमीत कमी दर आहे 200 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 900 रुपये प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे 1600 रुपये प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट. कमीत कमी दर आहे 1100 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 1600 रुपये प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे 2100 रुपये प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती खेड चाकण. कमीत कमी दर आहे 1200 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 1500 रुपये प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे 1800 रुपये प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती दौंड केडगाव. कमीत कमी दर आहे 150 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 1300 रुपये प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे 2100 रुपये प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती शिरूर कांदा मार्केट. कमीत कमी दर आहे 300 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 1300 रुपये प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे 2200 रुपये प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती सातारा. कमीत कमी दर आहे 1000 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 1500 रुपये प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे 2000 रुपये प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती जुन्नर आळेफाटा. जात चिंचवड. कमीत कमी दर आहे 1000 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 1850 रुपये प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे 2210 रुपये प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती कराड. जात हलवा. कमीत कमी दर आहे 500 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 1700 रुपये प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे 1700 रुपये प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती सोलापूर. जात लाल. कमीत कमी दर आहे 100 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 1150 रुपये प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे 2500 रुपये प्रति क्विंटल.